नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजे अपडेट देणार आहे. सध्या भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये फार पावसाळी वातावरण तयार होईल अशा प्रकारचा काही अंदाज नाही. थंडीचं वातावरण वाढले, थंडीची लाट कायम आहे. मात्र बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला थोडं वादळी परिस्थिती किंवा पावसास अनुकूल वातावरण तयार होऊ शकतं असं एक प्राथमिक शक्यता आता निर्माण होऊ लागली आहे. स्कायमेटचा अंदाज देखील GFS model समकक्ष आहे. जवळपास 24-25 तारखेपर्यंत भारतात फारसं पावसाळी वातावरण राहणार आणि पूर्व भारतामध्ये पावसाची शक्यता राहील. WDचा प्रभावच 28 तारखेपासून उत्तर भारतात तयार होण्याचा अंदाज स्कायमेट मॅपने वर्तवला आहे. यापुढे येणारे WD प्रभावी असतील असा अंदाज आहे. मात्र जानेवारी महिन्यामध्ये पावसाचा फारसा प्रभाव राहणार नाही. फेब्रुवारी महिन्यात वातावरण बदलण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर ज्या शेतकऱ्यांची ज्वारी काढणीसाठी असेल त्यांनी ज्वारी काढणं आवश्यक असेल, वेळ काढू नये, कारण ज्वारी काढून ती वाळणं आवश्यक आहे. त्यामुळे कडबा भिजणार नाही याची आपल्याला काळजी घ्यावी लागेल. आपण 2 फेब्रुवारीला वातावरणातला बदल बघतो आहोत की WD हा गुजरातच्या दिशेने थोडा मध्यावर सरकण्याची शक्यता आहे आणि त्याच दरम्यान थोडं दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला वातावरण निर्मिती जर झाली तर पावसास अनुकूल अशा प्रकारचं अवकाळी वातावरण तयार होईल. त्यामुळे थोडी काळजी आपल्याला फेब्रुवारीच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात घ्यावी लागणार आहे आणि त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी नियोजन करावं. द्राक्ष बागायतदारांनी या पावसासंदर्भात फार भीती बाळगण्याची गरज नाही, कारण तो त्या पट्ट्यामध्ये फारसा असणार नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण ECMWF मॉडेलच्या अंदाजाला अधिक महत्त्व देतो आणि त्यामुळे आपण त्या अंदाज अनेक मॉडेलच्या माध्यमातून बघत असतो. आपण 24 तारखेला जर बघितलं तर ओरिसामध्ये, छत्तीसगडमध्ये आणि विदर्भाच्या दिशेने थोडं वातावरण निर्मितीची शक्यता आहे. 25 तारखेला अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान आणि मालदीवच्या दरम्यान थोडं वातावरण निर्मिती होण्याची शक्यता दोन्ही समुद्रांमध्ये आहे. बंगालच्या उपसागरामध्ये ECMWF मॉडेलने पहिल्या कमी दाबाची शक्यता वर्तवली आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, एकाच वेळेस कमी दाब आणि WD जेव्हा निर्माण होतात तेव्हा त्याची ट्रफलाईन महाराष्ट्रातून जाते आणि पर्यायाने महाराष्ट्रात पाऊस होण्याची शक्यता वाढते. त्या दृष्टीने आपण फेब्रुवारीच्या सुरुवातीलाच काही वातावरण बदलू शकतं असा एक प्राथमिक अंदाज घेतला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना शेतीचं नियोजन करणं सोपं होईल. ECMWF मॉडेलनुसार आपण थोडा एक धावता अंदाज घेणार आहोत. करतो दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते किंवा ओरिसा छत्तीसगडच्या मार्गे पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि त्याचा परिणाम थोडा पूर्व विदर्भात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पूर्व विदर्भातील शेतकऱ्यांनी थोडं सावध राहण्याची गरज आहे. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान एक पावसाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरातून सरकण्याची शक्यता साधारण 28-29ला आहे आणि त्याच दरम्यान उत्तर भारतामध्ये WD येण्याची शक्यता आहे. जानेवारीत तरी सध्या फार पावसाळी वातावरण तयार होईल असा विदर्भ सोडता अंदाज नाही. पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण 28 तारखेनंतर बनण्याची शक्यता आहे. वाऱ्यांची दिशा बदलण्याची शक्यता आहे. मात्र फार मोठं पावसाळी वातावरण जानेवारीत तयार होईल असा कुठलाही अंदाज नाही. सध्या आपण भारतामध्ये आणि खास करून महाराष्ट्राच्या विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात ढगाळ वातावरण बघतो आहोत. यामुळे एखाद दुसऱ्या ठिकाणी वातावरण बदलू शकतं. आपण बघतो मध्य प्रदेशवर किंवा छत्तीसगडवर थोडं पावसाळी क्षेत्र तयार होणार आहे आणि थोडं वादळी स्वरूपाचं पावसाचं क्षेत्र असणार आहे. त्यामुळे त्याचा परिणाम थोडा महाराष्ट्राच्या विदर्भ भागामध्ये होण्याची शक्यता आहे. मराठवाड्याच्या किंवा विदर्भाच्या काही भागामध्ये अधूनमधून ढगाळ परिस्थिती राहणार आहे. त्यामुळे थंडीचं प्रमाण त्या ठिकाणी कमी होईल. आपण 24 तारखेची परिस्थिती बघतो तर चंद्रपूर किंवा गडचिरोली जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाळी वातावरण 24 तारखेला दिसण्याची शक्यता आहे. म्हणजे 23 आणि 24 तारखेला विदर्भात पावसास अनुकूल ढग काही भागात राहण्याची शक्यता आहे. वाऱ्यांची दिशा थोडी 28 तारखेला बदलल्यामुळे महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती अधिक वाढेल. काही ठिकाणी पावसाचा शिडकावा होण्याची शक्यता आहे. 29 तारखेला पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग थोडे महाराष्ट्रात निर्माण होण्याची शक्यता आहे. द्राक्ष पट्ट्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण जानेवारीमध्ये नाही आहे आणि त्यामुळे त्यांनी घाबरून जाण्याची गरज नाही.